आता एक ब्रेकिंग न्यूज धाराशिव जिल्ह्यातून येत आहे. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील तुरोरी येथील शेतात काम करणाऱ्या सालगड्याने त्याच शेतात काम करणाऱ्या आपल्या सहकाऱ्याचा खून केल्याची घटना घडली असून याबाबत उमरगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरकोळ वादातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून पलंगावर गाढ झोपलेल्या सालगड्याच्या उजव्या कानाजवळ हत्याराने जोरात वार करून त्याचा खून करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी NTVला दिली आहे. ही घटना तुरोरी शिवारात मंगळवारी 7 ऑक्टोबरला सकाळी उघडकीस आली आहे. तुरोरी येथील बालाजी सहदेव जाधव यांच्या शेतात विश्वंभर दौलप्पा दापेगावे आणि जगन्नाथ दामोदर सूर्यवंशी हे दोघे सालगडी म्हणून कामाला होते. सोमवारी रात्री या दोघांमध्ये भांडण झाले होते. याच भांडणाचा राग मनात धरून शेतातील घरी कोणी नसल्याचं पाहून आरोपी जगन्नाथने लोखंडी दिवाणावर झोपलेल्या विश्वंभर यांच्या उजव्या कानाजवळ हत्यारानं वार केला. यात गंभीर जखमी झालेल्या विश्वंभरचा मृत्यू झालाय. दुसऱ्या दिवशी सकाळी शेतमालक बालाजी जाधव हे दूध आणण्यासाठी शेतात गेले असता विश्वंभर हा गोठ्यातील दिवाणावर मयत अवस्थेत पडलेला दिसला. तर दुसरा सालगडी जगन्नाथ हा शेतात नव्हता आणि परिसरात त्याचा शोध घेतला असता तो सापडला नाही. सदरील घटनेची माहिती मिळताच उमरगा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आलाय. या प्रकरणी मयताचा चुलत भाऊ साहेबांना महादेव दापेगावे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जगन्नाथ सूर्यवंशी याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलिसांना सकाळी 9:30 वाजता बातमी मिळाली. तो शेतमालक जो आहे जाधव, त्यांनी कळवलं आम्हाला की या ठिकाणी एक आमचा जो गडी आहे तो त्याच्या राहत्या घरात कोट्यावर रूममध्ये मयत अवस्थेत पडलेला आहे आणि रक्त वगैरे त्या ठिकाणी दिसत आहे. मग आम्ही गेलो त्या ठिकाणी. मग आम्ही आणखी विचारणा केली असता शेतमालकांना सांगितलं ह्यांची कालच्या रात्री भांडणं झाले होते आपसामध्ये, दारू पिऊन वगैरे आले होते म्हणतात ते कुठं मूळ स्थांड्यावर कसं तर बकरं कापण्याचा वगैरे कार्यक्रम होता, त्या ठिकाणी जेवण करून आले होते आणि नशेमध्ये एकमेकाला ते शिव्या देत होते. मग या दोघांनी एकमेकाबद्दल कंप्लेंट केली होती. कुणाकडे? शेतमालकाकडे. शेतमालक काय म्हणलं की आपण सकाळी बघू, सध्या तुम्ही झोपा निवांत. पण हे सकाळी हे काम झालं. काल आम्ही गेलो, त्याच्यानंतर ते त्या ठिकाणी जो विश्वंभर पेगावे हा त्या ठिकाणी मयत अवस्थेत आपल्याला आम्हाला मिळून आला. त्या ठिकाणी आमची कायदेशीर प्रोसिजर पूर्ण केली. परंतु दुसरा जो गडी होता सालगडी, तो सूर्यवंशी म्हणून, तो तिथून गायब झालेला होता. त्याचा आम्ही काल तपास घेतलेला आहे दूरवर त्याचं हे करून, पण तो आणखी काही आम्हाला सापडला नाही.
तर खरं कारण ते सापडल्यानंतरच कळलं आम्हाला.
सर, घटनास्थळी काय काय म्हणजे एव्हिडन्स काय दिसून आलं तुम्हाला?
एव्हिडन्स त्या ठिकाणी फक्त मयत अवस्थेत पडलेलं ते ते प्रेत दिसलं आम्हाला त्या ठिकाणी. तर चेहरा वगैरे सगळं रक्तानं माखलेला होता आणि बेडवर पण रक्त पडलेलं होतं. साईडला त्याच्या रक्ताच्या चिळकांड्या वगैरे डाग पडलेले दिसले आम्हाला. परंतु हत्याराचा वापर नेमका कोणता झाला त्या ठिकाणी आम्ही आजूबाजूला पाहिलं, हत्यार काही आम्हाला त्या ठिकाणी मिळून आलेलं नाही.
वार नेमकं कुठं झालेलं सर?
वार उजव्या कानाच्या बाजूला झालेला आहे.
8 ऑक्टोबरला सकाळी याच गुन्ह्याच्या तपासाकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार आणि पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी विशेष पथकासह घटनास्थळी भेट दिली असून तपासाला गती देताना दिसून आले आहे. आरोपी जगन्नाथ सूर्यवंशी फरार असून त्याचा कसून शोध पोलीस घेत आहेत. प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.